कुर्ला परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून रिक्षाने रिक्षा चालकांनी कुर्ला स्टेशन परिसराला वेढा घातला होता. या संदर्भातली बातमी आम्ही काही दिवसांपूर्वी दाखवली होती आणि आज कुर्ला वाहतूक पोलिसाच्या वतीने जे रिक्षा चालकांवरती धडक कारवाई सध्या सुरू केलेली आहे. सर, काय सांगाल, कारवाई सध्या सुरू केलेली आहे, कुर्ला स्टेशन परिसरामध्ये तुम्ही आलेला आहात, काय?
कुर्ला परिसरामध्ये रिक्षावाल्यांच्या वारंवार तक्रारी आल्या आहेत. या याबाबत वरिष्ठ लेवलला पण भरपूर वेळा दखल घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता स्पेशल ड्राईव्ह चालू केलेला आहे. कुर्ला परिसरामध्ये रोजच्या आमच्या शंभर ते दीडशे रिक्षा चालकांवर कारवाई असतात. ज्या रिक्षा चालकांकडे परमिट नाही, कागद कागदपत्र नाहीत, अशा रिक्षा आम्ही पोलीस स्टेशनला जमा करतो चौकीला आणि त्या गा त्या रिक्षा स्क्रॅप करून टाकतो. आणि कुर्ला परिसरामध्ये लोकांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी, लोक लवकरात लवकर घरी जाण्यासाठी आम्ही मॅक्झिमम स्टाफ इथे डिप्लॉयमेंट केलेला आहे. माझे रोजचे चार अंमलदार, एक अधिकारी कुर्ला स्टेशन आणि भारत चौक इथे असतात. ते इथे शेअरिंग रिक्षा जे आहे आणि जी विदाऊट शेअरिंग रिक्षा आहे ते योग्य प्रमाणे लाईनीत लावून आम्ही इथे लोकांना जास्तीत जास्त सहकार्य करतो. आणि जे रिक्षा चालक बेशिस्त राहतात त्यांच्यावर आम्ही रोजची इथे कारवाई करत असतो.
केवळ हा केवळ आजच्या पुरती कारवाई आहे की कंटिन्यू पुढे सातत्याने सुरू राहील?
ही कारवाई आमची कमीत कमी आता एक महिनाभर चालू आहे. आम्ही काल पण दीडशे कारवाई केलेल्या आहेत. आज बी आतापर्यंत आमच्या एकशे वीस कारवाई झालेल्या आहेत आणि ह्या कारवाई वारंवार चालू राहणार आमच्या.
धन्यवाद तुम्ही आमशी संवाद साधल्याबद्दल. तर सध्या कुर्ला स्टेशन परिसरामध्ये या ठिकाणी मी आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून कुर्ला स्टेशन परिसराला रिक्षा चालकांनी अक्षरशः वेढा घातला होता आणि आज कुर्ला वाहतूक विभागाच्या वतीने ज्या बेशिस्त रिक्षा चालक आहेत त्यांच्यावरती धडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मी Gunwant Nagar, D R V News, Mumbai.